गेली पंचवीस वर्षे मी शेती करतो आहे आणि चांगली शेती करतो आहे तर जय जवान जय किसन म्हटलं जातं देशाचं रक्षण जवान रात्रंदिवस सीमेवर कष्ट करून रक्षण करीत असतो आणि शेतकरी रात्रंदिवस कष्ट करून या देशाला अन्न पुरवण्याचं काम करतो असा हा महत्त्वाचा घटक असूनसुद्धा आणि शेतकरी देशाचा काना आहे असं म्हटलं जातं पण तो सध्याच्या काळामध्ये शेतकऱ्याचा कणाच मोडण्याचं काम या राज्यकर्त्यांनी केलेलं आहे कांद्याला प्रचंड परदेशात मागणी असतानाही कांदा निर्यात केला जात नाही आता सध्या सोन्यासारखे परदेशामध्ये आहेत आणि मागणी पण आहे पण केवळ मताचं राजकारण करून कांदा निर्यात बंदी केली जाते राजगुरुनगर कांदा संशोधन केंद्र ही नॅशनल लेवलची संस्था राजगुरुनगरमध्ये आहे आणि त्यांनी अनेक वर्षे संशोधन केलेलं आहे कांद्यावरती आणि कांद्याला आत्ता सध्या केंद्र सरकारलाही त्यांनी पत्र पाठवलेलं आहे आणि राज्य सरकारलाही की वीस रुपये किलो प्रत्येक किलोला खर्च येतोय उत्पादन खर्च आणि वीस रुपये खर्च येतो हे कळवलेलं असतानासुद्धा आता सध्या आठ ते दहा रुपये किलोने शेतकऱ्यांचा कांदा विकला जातो आहे अशी जर परिस्थिती राहिली तर नक्कीच शेतकऱ्याला आत्महत्या के केल्याशिवाय पर्याय राहणार नाही तरी मला वाटतं या राज्यकर्त्यांनी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे तसं सोयाबीन सोयाबीनच्या भाव आता शेतकऱ्याचं महत्त्वाचं पीक सोयाबीन पण आहे सध्या चाळीस पंचेचाळीस रुपये किलो भावे तर तो, तो सुद्धा पंचावन्न ते साठ रुपये किलो भाव मिळाला तरच शेतकऱ्यांना परवडणार आहे तसेच दूध दूध आज बावीस ते अठ्ठावीस रुपये लिटर चालले आप आपण पाहिलं पाणी फुकटचं पाणी बिसलरी वीस ते बावीस रुपये पंचवीस रुपये बिसलरी काही वेळेला घ्यावा लागते म्हणजे पाण्यापेक्षा एक दाला वीस पंचवीस रुपये ते अठ्ठावीस रुपये व्हावे सध्या तर तो पस्तीस ते चाळीस रुपये भाव मिळाला पाहिजे तरच शेतकरी जगणार आहे अन्यथा वाईट दिवस येणार आहे शेतकऱ्यावरती तर माझी विनंती आहे सध्याच्या राज्यकर्त्यांना सोयाबीन पंचावन्न ते साठ रुपये भाव मिळाला पाहिजे आणि कांद्याला पंचवीस ते तीस रुपये भाव मिळाला पाहिजे आणि दुधाला पस्तीस ते चाळीस रुपये भाव मिळाला पाहिजे याचा विचार करून शेतकऱ्यांना न्याय मिळून दिला पाहिजे अन्यथा असंच जर परिस्थिती राहिली तर शेतकऱ्यांची मुलं तरुण मुलं इथून पुढं शेती करण्याचं सोडून देतील आणि मग बाकी ह्या देशावर वाईट परिस्थिती येईल मग परदेशातला जनावरांना डोकऱ्यांना खाणारा माल आपल्या देशातल्या लोकांना ला खावा लागल तरी मला वाटतं याची दखल घेतली पाहिजे राज्यकर्त्यांनी आता याचे वाईट परिणाम इथून पुढं भोगावं लागतील असं मला वाटतं